सण वरसाचा आला ग, सजलेल्या अंगणी, उमा पार्वती होऊन आली माहेरची पाहुणी.
आली गवर आली, सोन पावले आली, आली गवर आली, सोन पावले आली, आली नटून आली तटून जाजून वाल्यानी.
नमस्कार मंडळी, मी Gayatri Walvekar आजच्या या गौरी आवाहनाच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. माप ओलांडण्यासाठी मी मापटं भरलं इथं आणि त्यामध्ये तांदूळ भरले काठोकाठ आणि त्यात अंगठी आणि एक सुपारी ठेवली वरती. गौरीचे मुखवटे सुपामध्ये मी काढून ठेवले. गौरीला नेसवायच्या साड्या, दागिने सगळं काही काढून ठेवलं. मी एक वर्षी सोन्याचे घालते दागिने आणि एक वर्षी मोत्याचे घालते. ह्या वर्षी मोत्याचे दागिने घालणारे म्हणून ते काढून ठेवले. हळदी कुंकवाची ही पावलं मी आणलेली, आता ही सगळ्या घरामध्ये मी चिटकवते.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
गंगा गौरीला ओवाळण्यासाठी ताट तयार करून ठेवलं. नैवेद्यासाठी मी मुगाच्या डाळीची खिचडी केलेली आहे आणि ही शेपूची भाजी शिजवून ठेवलेली आहे आणि सासूबाईंनी भाकरी आणि शेपूची भाजी केलेली आहे. गौराईच्या स्वागतासाठी आम्ही दोघेही छान तयार झालो. माझ्या गौराईलाही छान तयार केलं. चला आता आपण गौर आणायला जाऊया. गंगा गौरीसाठी 4 खडे आणि काही पत्री आम्ही गोळा केली. गंगागौर पाणवठ्यावरून आणली जाते, म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याचा नैसर्गिक साठा आहे, म्हणजे नदी, ओढा, विहीर, तलाव अशा ठिकाणावरून आणली जाते. परंतु फ्लॅट सिस्टीममध्ये हे शक्य नाही, म्हणून मी अशी ही या ठिकाणी घागर भरून ठेवते आणि त्यातलंच पाणी गंगागौरीसाठी वापरते. गंगागौरीची पूजा केली, गोळा केलेली पत्री आणि खडे ते तांब्यामध्ये ठेवले. ऋण झुणत्या पाखरा जा रे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, ऋण झुण त्या पाखरा. गवर गौरी ग गौरी ग झिम्मा फुगडी खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी नाचू दे. ऋण झुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा.
हा, तिथं उभा राहा. आता मी थांबा तिथंच तुम्ही, मी हे करते, तिला ओवाळून घेते ना, आणलं इथं.
पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पाही वळुनी दारामधुनी माय माऊली, पाही वळुनी दारामधुनी माय माऊली. भक्त रक्षण्या करण्या केली अष्टभुजाधारिणी, कुलस्वामिनी देवी आई दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
आता फोटो काढ आमचं. चला आता ते हे ते माप ओलांडायचं आता पुढे. हा, ये ये ये, चला या आता. तू पुढे जा, आता मी तुझ्या मागं जाते. हा चला. आलीस का गौराबाई? आले ग बाई म्हणायचं.
आले ग बाई,
आलीस का गौराबाई?
आले ग बाई,
कशाच्या पायी?
सोन्या रूपाच्या बाई,
आलीस का गौराई?
आले
आले ग बाई.
आले ग बाई,
कशाच्या पायी?
सोन्या पावलांच्या बाई,
हा, आलीस का गौराई? आले ग बाई.
आले ग बाई,
कशाच्या पायी?
सोन्या पावलांच्या बाई,
सोन्या मोत्याच्या पायी. आलीस का गौराई?
आले ग बाई,
कशाच्या पायी?
सोन्या पावलांच्या बाई,
धनधान्याच्या पायी. आलीस का गौराई? आले ग बाई. हळूहळू चाल इकडे स्वयंपाकघरात चल का तिकडे स्वयंपाकघरात नंतर जा.
आले ग बाई,
आलीस का गौराई?
आले ग बाई,
कशाच्या पायी?
रोजच्या बाई,
दूध दुभत्याच्या पायी. हा, इथं देवापाशी पर्यंत जा. आलीस का गौराई?
आले ग बाई,
कशाच्या पायी?
चल, आलीस का गौराई?
आले ग बाई.
कशाच्या पायी?
सोन्या पावलांच्या बाई.
आलीस का गौराई?
आले ग बाई.
कशाच्या पायी?
सोन्या पावलांच्या.
चांगल्या आरोग्याच्या पायी. आलीस का गौराई?
आले ग बाई.
कपड्या लत्त्याच्या पायी. कशाच्या पायी?
कपड्या लत्त्याच्या बाई.
आलीस का गौराई?
आले ग बाई.
हा, त्याच्या पायी, धनधान्याच्या पायी. तुळजा भवानीचा उदो उदो, येळकोट येळकोट, जय मल्हार.
जय
हा, इकडे आणि इथं ठेवायचं म्हणा.
जय मल्हार.
इथं ठेवायचं, ह्याच्यावर ठेव.
आता हे गौरीचे मुखवटे मी तुळशीला भेटवून आणते.
तुळशी ग तुळशी तू माझी काशी, रामाने आणली सीतेने केला प्रतिपाळ, तुळशी माते माझा तुला नमस्कार.
स्टँडवरती दोन छोटे गंज आहेत, ते बसतात आणि त्या गंजामध्ये एका गंजामध्ये आम्ही तांदूळ भरतो आणि दुसऱ्या गंजात गहू भरतो आणि त्यावरती मुखवटे ठेवतो. स्टँड लहान असल्यामुळं साड्या ह्या आम्ही शिवून घेतलेल्या आहेत. शिवलेल्या जरी असल्या तरी एका गौरीचा पदर काही केल्या मला जमतच नव्हता. एक गौर वेळ घेते असं म्हणतात, तसंच त्या एका गौरीनं वेळ घेतला आणि एक गौर उंच झाली आणि एक गौर तिच्यापेक्षा लहान झाली. मुखवटे ठेवल्यानंतर दोन्हीही गौराईंना मी आता दागिने घातले.
एक गौर सजली, एक गौर सजली, एक गौर लाजली, एक गौर लाजली, एक गौर हसली, एक गौर सजली, एक गौर सजली.
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
या सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
या देवी सर्व
महालक्ष्मी शक्ती.
जरा.
नाही नाही, नजर पण नजर जरा बघा सगळे.
बघूया की पहिलं मागं तरी घे.
आधी सगळ्या नीट ठेव. हे बघ, बस का? थांब थांब म्हणा, लगे हात लावू नको वही.
सर्व मंगल मांगल्ये म्हण, सर्व मंगल
हा मधुच.
म्हणा, मागणं नीट दिसतात का बघ सगळ्यांच्या नजर नजर नीट.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
गौराईंची स्थापना केल्यानंतर मी त्यांची पूजा केली. केसात गजरा माळला, हळदी कुंकू वाहिलं, डोक्यावरती आघाडा आणि दुर्वा वाहिल्या. गौराईची मी ओटी भरली. ओटीमध्ये खणा नारळानं ओटी भरली जाते, त्याचबरोबर काकडी देखील ठेवली जाते. भाजी भाकरी आणि मुगाच्या डाळीची खिचडी असा नैवेद्य गौराईंना समर्पण केला आणि गौराईची आरती केली.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. तारा शक्ती अगम्य शिव भजता गौरी, सांख्यं म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निज बीजा निज मागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर मर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझायसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साही रिवाज पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. वंदन सद्भाव धरुणी लक्ष्मी चरण पावन ते, कमलासन कमलवदन कोमल ते मन लक्ष्मीचे. चक्र गदा हाती माता आदिशक्ती, प्रसन्नती मूर्ती जगन्माता. जगाला आधार चालवी व्यवहार, दिव्य अलंकार शोभती ते. प्रसन्न होईल धनधान्य देईल, संकटा नेईल दूर, मान्य दूर करी निर्मळ अंतरी ठेव सदा. जी चूक झाली मायपोटी झाली, तूच आता वाली भक्तजना. नित्य हे अष्टक गातील जे लोक, श्रद्धाळू भाविक पावन ते.
श्री लक्ष्माय नमः, श्री लक्ष्माय नमः, श्री लक्ष्माय नमः.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
जगदंबिके उतरुनी टाकीतसे भक्त पालिके सौख्यदायिके.
गौराई एवढ्या गोड दिसत होत्या की संध्याकाळी सासूबाईंनी गौराईंची दृष्ट देखील काढली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.